नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, देव कधी चुकत नाही का? की देव का चुकू शकत नाही? कधी बघा, सामान्य माणूस चुकला की आपण म्हणतो की अरे तो माणूस आहे, तो चुकणारच, तो काय देव आहे का? तो देव असं चुकला नसता, तो माणूस आहे, त्यामुळे तो चुकणारच. आणि चुकणे हा मनुष्यधर्म आहे, चुकतो तो माणूस, असंच आपण कायम म्हणत असतो. आपल्याला म्हणायचं काय असतं, तो देव नाही आहे त्यामुळे तो चुकत नाही आहे, त्यामुळे तो चूक करणार नाही असं होणार नाही आहे. कारण देव कधी चुकत नाही, देव बरोबरच वागतो, देव सर्वगुण संपन्न असतो. मग आता मला सांगा, हे ठरवलं कुणी की देव चुकत नाही, देव चुकू शकत नाही, देव चुका करत नाही, देवाच्या हातून चूक होत नाही? हे कोणी पाहिलं आहे का? हे कोणी बघितलं आहे का? ह्याची कोणी अनुभूती घेतली आहे का? तरी आपण असं म्हणत असतो. ह्याचं कारण का देव चुकत नाही असं आपण ठरवतो? ह्याचं कारण हे आपणच ठरवलेलं आहे की सर्वगुण संपन्न म्हणजेच परमेश्वर, परिपूर्णता म्हणजेच परमेश्वर. ही व्याख्या ही आपण ठरवलेली आहे. म्हणून संत तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलं आहे, जगद्गुरू तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलंच आहे, देव दानवा नरे निर्मिले. देव आणि दानव यांना जन्म माणसाने दिलेला आहे. देवाची देवत्वाची व्याख्या, देवाची व्याख्या ही माणसानेच बनवलेली आहे की देव चुका करत नाही, देव चुकत नाही. का का असं होतं? तर अशालाच आपण देव म्हणतो. जो चुका करत नाही, जो चुकत नाही, म्हणून तो देव आहे, म्हणून त्याला आपण देवत्व दिलेलं आहे. मग देवत्व ज्याला बहाल करतो त्याच्या हातून चूक कशी होईल? मग सामान्य माणसामध्ये आणि देवामध्ये फरक काय राहिला? किंवा सामान्यांमध्ये आणि असामान्यांमध्ये, असाधारणांमध्ये फरक तो काय राहिला? काहीतरी त्यात वेगळे पण दिसलं पाहिजे, तरच त्यातून सामान्य माणसाला प्रेरणा घेता येईल, सामान्य माणसाला बोध घेता येईल आणि सामान्य माणसाचं उद्बोधन होईल, प्रबोधन होईल आणि सामान्य माणूस हा चुकांमधून बोध घेईल. त्यामुळेच खरं तर अशीच व्याख्या हवी, चुकतो तो माणूस हे बरोबर आहे, पण त्याच्यापेक्षाही चुकतो तो माणूस असं म्हणण्यापेक्षा जो चुकांमधून बोध घेतो किंवा चुकांमधून सुधारतो तो माणूस.
अशीच खरं तर व्याख्या ही असायला हवी. सारखा चुका करणारा माणूस असू शकत नाही. म्हणूनच आपण म्हणतो की तो माणूस म्हणून चुका करणारच, तो देव नाही आहे, कारण देव चूक करत नाही आहे. कारण ही व्याख्या जी आहे, देवाची व्याख्या आहे, ही माणसानेच बनवलेली आहे. म्हणूनच आपण हे कायम असं म्हणत असतो की देव आहे, देव हा सर्वगुण संपन्न असतो, देव हा परिपूर्णता म्हणजे देव. परिपूर्णतेकडे जाणारा प्रवास जो असतो म्हणजे देवत्वाकडे जाणारा प्रवास. आणि एकदा त्या प्रवासाचा, परिपूर्णतेच्या प्रवासाचा अंतिम टप्पा म्हणजेच परमेश्वर. ही अशी आपली खरं तर ही व्याख्या आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर आपला अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.